नमस्कार, एकमत लाईव्ह न्यूज मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे. शिक्षक पेशाला काळीमा फासणारी घटना, अल्पवयीन विद्यार्थिनीवर अत्याचार, विद्यार्थिनीचा मृत्यू, ढाणकी शहर कडकडीत बंद. उमरखेड तालुक्यातील ढाणकी शहरातील ट्युशन शिक्षकाने एका अल्पवयीन सतरा वर्षीय विद्यार्थिनीवर तिचा विश्वासघात करत शारीरिक संबंध ठेवीत अल्पवयीन पीडिता चार महिन्याची गर्भवती केली. त्यानंतर सदर अल्पवयीन विद्यार्थिनीचा गर्भपात करण्यासाठी आरोपी संदेश गुंडेकर वय वर्ष सत्तावीस याने गर्भपाताच्या गोळ्याचे ओव्हरडोस दिले व त्यामुळे अल्पवयीन मुलीची तब्येत बिघडली. सदर पीडितेला पुसद येथील हॉस्पिटलमध्ये भरती केले व काही वेळ उपचार केला. त्यानंतरही विद्यार्थिनीची तब्येत बिघडत गेली. त्यामुळे त्या विद्यार्थिनीला नांदेड येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. परंतु दिनांक बावीस सप्टेंबर रोजी त्या अल्पवयीन विद्यार्थिनीचा दुर्दैवी मृत्यू झाला. या नराधम शिक्षकाने पीडितेसोबत जवळीक साधून क्लासरूममध्ये वारंवार शारीरिक संबंध बनवून पीडितेस गर्भवती केली. पीडितेच्या मृत्यूपूर्वीच्या बयानावरून बिटरगाव पोलीस स्टेशन येथे आरोपी संदेश गुंडेकर वय वर्ष सत्तावीस याचे विरुद्ध अपराध क्रमांक दोनशे अकरा स्लॅश दोन हजार पंचवीस कलम चौसष्ट दोन F I M B N S सह कलम चार सहा पोक्सो इत्यादी अंतर्गत बिटरगाव पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंद करण्यात आला. तसेच आरोपीला पोलिसांनी भोकर येथून अटक केली आहे. आरोपी हा मूळचा ढाणकी येथील रहिवासी नसून तो मराठवाड्यातील सिरसम येथील रहिवासी आहे. आज तेवीस सप्टेंबर रोजी सकाळी दहा वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे शोकसभा व श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी शासनाने ही केस फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून आरोपीला लवकरात लवकर फाशीची शिक्षा द्यावी अशा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करण्यात आला. तसेच सायंकाळी साडेसहा वाजता कॅन्डल मार्चचे आयोजन केले होते. कॅन्डल मार्चला सर्व आबालवृद्ध, महिला, गावकरी, सामाजिक संघटना, राजकीय संघटना यांनी उपस्थित राहून अल्पवयीन पीडितेस न्याय देण्यात यावा असे आवाहन करण्यात आले. घटनेच्या निषेधार्थ ढाणकी शहर कडकडीत बंद ठेवण्यात आले.
यवतमाळ जिल्हा महाराष्ट्रातील जनतेच्या मनात अतिशय तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. सर्वप्रथम या घटनेचे गांभीर्य ओळखून बिटरगाव पोलीस स्टेशनचे ठाणेदार शिंदे साहेब यांना तातडीनं त्या हरामखोराच्या मुसक्या आवळल्या, त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो.
आपल्या गावात सर्वांना माहित आहे, गेल्या अनेक वर्षापासून आमचे मित्र संतोष पुरी हे सोशल मीडियावर सेक्सटॉर्शन या विषयाबद्दल वारंवार लिखाण करत असतात. मागे काही दिवसापूर्वी एका नामवंत शाळेत असाच प्रकार घडला, एका उर्दू शाळेत असाच प्रकार घडला. नव्हे तर एक कॉलेज आहे या ठिकाणी आसपास, त्या कॉलेजमधल्या सुद्धा काही मुली शाळेत जातो किंवा शाळेतून येताना मिसिंग झाल्याच्या घटना स्टेशन दरबारी.
जायचं असे प्रकार सुद्धा उघडकीस येत आहे. याला कुठेतरी आपण एक ढाणकीकर जबाबदार नागरिक म्हणून बारकाईनं लक्ष देऊन आपलीच बहीण आपलीच मुलगी समजून याच्यावर लक्ष दिलं पाहिजे.
हो हो मार्केट बंद आहे, बोला ना.
भविष्यात अशी घटना कधीच ढाणकीमध्ये घडावू नये यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे. त्यासाठी मला तर या ठिकाणी माझं माझं मत असं व्यक्त करावं वाटते की या संबंधित मुलींच्या प्रकरणाच्या बाबतीत जे शिक्षक आहेत त्या शिक्षकाचा मोबाईल डाटा जर प्रशासनाने ने तपासला तर त्यामध्ये बरेच प्रकार समोर उघडकीस येऊ शकते.
हो. हो. काय असलंच सांगा पुन्हा. लावायचं.
त्यामुळे हा मोबाईलचा डाटा प्रथम या प्रत्येक शिक्षकाचा मोबाईलचा डाटा प्रथम प्रशासनाने तातडीने चेक करावा, एवढंच या ठिकाणी मी.
हा हा.
Digambar Shiradkar, Ekmat live news Marathi, Dhanki. बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी एकमत लाईव्ह मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा.